अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारकांना प्रति माणसी 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ मोफत दिला जातो. त्याच्या जोडीला आता ज्वारी सुद्धा देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. यंदाचं वर्ष केंद्र सरकारनं भरड धान्य वर्ष म्हणून जाहीर केलंय, त्यामुळे रेशन कार्डावर ज्वारी देत असल्याचं सांगण्यात येतंय. पण राज्यात ज्वारीचं अमाप पीक आल्यानं ज्वारी साठा नियंत्रित करण्यासाठी सरकारनं हा नवा फंडा अवलंबल्याची चर्चा आहे. देशातील गोरगरीब जनतेसाठी रेशन कार्डवर कमी दरात धान्य दिलं जातं, तर केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांना माणसी 2 किलो गहू आणि 3 किलो तांदूळ मोफत दिला जातो. आता लवकरच रेशन दुकानात ज्वारीसुद्धा मोफत मिळणार आहे. केंद्र सरकारनं यंदाचं वर्ष भरड धान्य वर्ष म्हणून जाहीर केलंय, त्यामुळे रेशन कार्डावर ज्वारी देत असल्याचं सांगण्यात येतंय. पण यावर्षी राज्यात ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणात आल्यानं ज्वारी साठा नियंत्रित करण्यासाठी सरकारनं हा नवा फंडा अवलंबल्याची चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे ज्वारी देताना गहू आणि तांदूळ कोट्यात 50% कपात केली जाणार आहे. एखाद्या लाभार्थी रेशन कार्ड धारकाला दरमहा 10 किलो गहू किंवा तांदूळ मिळत असेल तर आता 5 किलो गहू किंवा तांदूळ दिला जाईल आणि 5 किलो ज्वारी मिळेल. अंत्योदय गटातील प्रति कुटुंबाला 8 किलो गहू, 7 किलो ज्वारी आणि 20 किलो तांदूळ मिळेल. तर प्राधान्य गटातील प्रति व्यक्तीला 1 किलो गहू, 1 किलो ज्वारी आणि 3 किलो तांदूळ मिळेल. एकट्या Kolhapur जिल्ह्याचा विचार करता 5,80,000 रेशन कार्ड धारकांना या नव्या बदलाचा लाभ मिळेल. मात्र सरकारनं अंत्योदय किंवा प्राधान्य कुटुंबाचं धान्य कमी न करता ज्वारीसुद्धा द्यावी अशी मागणी रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली. एका बाजूला आनंदाचा शिधा बंद झालाय. नियमित मिळणाऱ्या गहू, तांदूळ यांचं प्रमाण ज्वारीसाठी कमी करू नये अशी सूचना मोरे यांनी केली.